बोरी येथे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा झटका, सतीश चौधरी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. जिंतूर तालुक्यातील बोरी गावात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का देत सतीश चौधरी आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्र- अधिकृत प्रवेश केला आहे. दोन ऑगस्ट रोजी बोरी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये राज्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आणि भाजपाचे लोकसभा निवडणूक प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. बोरी हे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाते. जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने येथे सातत्याने वर्चस्व राखले आहे. मात्र मागील काही महिन्यांपासून पक्षांतर्गत नाराजी आणि गटबाजीमुळे कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर सतीश चौधरी व त्यांच्या समर्थकांनी भाजपात प्रवेश केल्याने स्थानिक राजकारणात भूकंप झाल्याचे मानले जात आहे. या कार्यक्रमात सुरेश भुमरे, पंडितराव दराडे, प्रसादराव बुधवंत, सारिका पारवे, प्रतापराव देशमुख, माणिकराव भुमरे, अरुण कोल्हे, सचिन गोरे, ॲडव्होकेट सुनील मते, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, विलास भंडारे, प्रदीपराव कोकडवार, पंडितराव घोलप, यशवंतराव चौधरी, शेख शेरूभाई, माधवराव दराडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य घट निवडणुकांमध्ये भाजपाला बळकटी मिळण्याची शक्यता असून राष्ट्रवादी काँग्रेसला याचा फटका बसण्याचे संकेत आहे.
या कार्यक्रमाचा जो काय प्रवेश आहे, सतीश चौधरी, संतोष चौधरी हे प्रवेश करत आहेत. या सर्वांचं स्वागत प्रमुख अतिथी तसेच नामदार मेघनादिदी बोर्डीकर, रामप्रसादजी बोर्डीकर साहेब या सर्वांच्या हस्ते होत आहे. पंडितराव घोलप, सतीश चौधरी, संतोष चौधरी हे जाहीर प्रवेश या ठिकाणी करत आहेत.
मागच्या माणसांना सर्वांना आपण थोडं स्थान बनवायचं, कार्यक्रम चालू आहे.
गणपतराव नाळे यांनी देखील स्टेजवर यायचे, त्यांचा प्रवेश आहे.
सतीश सुभाष चौधरी यांना विनंती, आपण स्टेजवर यायचंय. ज्या व्यक्तीचं नाम घोष त्यांनी लवकर लवकर स्टेजवर यायचंय.
सतीश चौधरी,
संजय शिंपले यांना विनंती आहे. संजय शिंपले, मधुकरराव नवघरे यांना विनंती की आपण स्टेजवर यायचंय.
स्टेजवर यायचं.
बबनराव चौरे, यानंतर काशीनाथ शिंपले. मी ज्या ज्या व्यक्तीचं नाव घेतो त्या व्यक्ती लवकरच स्टेजवर येऊन भाजप पक्षामध्ये प्रवेश करून घ्यायचा आहे. यानंतर संगेकर राजूभाऊ यांना विनंती आहे. बबनराव शिंपले यांनी स्टेजवर यायचे. यानंतर भागोजी उर्फ बी एम शिंपले यांना विनंती, आपण स्टेजवर यायचे. यानंतर नागनाथ भाऊ शिंपले यांना विनंती आहे की आपण स्टेजवर लवकर यायचे. यानंतर नामदेव अण्णा चौरे यांना विनंती.
भीमराव चौधरी यांना देखील विनंती की त्यांनी स्टेजवर यायचं. भीमराव चौधरी,
गणपतराव उन्हाळे, गजाननराव शिंपले,
भीमराव नाना यांना विनंती की त्यांनी स्टेजवर यायचे.
यायचंय. ज्या ज्याचं नाम घोष केलं त्यांनी लवकर लवकर स्टेजवर यायचंय.
वैजनाथ सिंपले, मारुती सिंपले यांनी स्टेजवर यायचे.
यानंतर शिंपल्यांना विनंती आहे.
दिगंबर सिंपले.